नमस्कार. आज वसई जनता सहकारी बँक ह्या बँकेचं आज कॉन्टॅक्टलेस ए टी एम कार्ड ह्याचं उद्घाटन झालेलं आहे. त्याबद्दल आपल्यासोबत बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमॅन आणि ज्येष्ठ माजी चेअरमॅन हे देखील सोबत आहेत. आज त्याबद्दल आपण त्यांना विचारूया. साहेब, तुम्ही आज जे उद्घाटन झालेलं आहे ह्याबद्दल काय सांगाल?
आज सध्या अ, अतिशय प्रचलित असलेल्या या डेबिट कार्डला आपण कॉन्टॅक्टलेस डेबिट कार्डचं स्वरूप देत आहोत आणि जे बँक डेबिट कार्डच्या थ्रू जे व्यवहार होतात त्या व्यवहारापैकी जे छोटे व्यवहार आहेत, जे पाच हजारापेक्षा खालती आहेत, असे व्यवहार तुम्हाला कुठलीही पिन किंवा ओ टी पी न वापरता केवळ टॅप करून एन एफ सीच्या माध्यमातून प्रत्यक्षात आणता येतील.
अं, ह्यामुळे लोकांना काही, ग्राहकांना काय फायदा होणार आहे आणि बँकेचं ह्यामुळे काय फायदा होणार आहे?
अशा तऱ्हेची सेवा देणारी आमची ठाणे जिल्ह्यातली पहिली, अ, पालघर जिल्ह्यातली पहिलीच बँक आहे आणि ह्याचा सगळ्यात थेट फायदा म्हणजे जिथे तुम्हाला तुमचा ओ टी पी आल्यानंतर किंवा पिन आल्यानंतर जिथे तुम्हाला ते तो व्यवहार पार पाडता येतो, तिथे तुम्ही तो ओ टी पी किंवा पिनची वाट न बघता केवळ टॅप करून तुमचा व्यवहार पार पाडू शकता. एका हातामध्ये तुमच्या काही सामान असलं तर दुसऱ्या हाताने तुम्ही ते सहज तो व्यवहार पूर्ण करू शकता, असा त्याचा फायदा आहे. त्याचा अजून एक अ, सायबर सिक्युरिटीच्या दृष्टीने एक अ, फायदा असा आहे की हे कार्ड मुळातच अ, कुठल्याही पॉज मशीनमध्ये जात नसल्यामुळे याचं क्लोनिंग होण्याची जी शक्यता आहे ती पण इथे कमी होते. क्लॉ क्लॉज साधारण डेबिट कार्ड क्लोनिंग होण्याची जी शक्यता असते ती मशीनच्या आत कार्ड जेव्हा जातं, ए टी एममध्ये तुम्ही जेव्हा कार्ड वापरता तेव्हा ते जेव्हा प्रत्यक्ष मशीनमध्ये जातं तेव्हा त्याचे इम्प्रेशन्सची प्रतिकृती करून ते क्लोनिंग करायचा प्रयत्न केला जातो. या टॅपमध्ये छोट्या व्यवहारांमध्ये छोट्या ठिकाणी अशा तऱ्हेचा कुठलाही नॉटरियस विषय असला तरी असा तो कॉन्टॅक्टलेस कार्डमुळे पूर्णपणे टाळला जाईल.
एखाद्याचं कार्ड जर गहाळ झालं तर त्याचा वापर दुसरा कोण चुकीचा फायदा घेऊ शकतो का?
अशा तऱ्हेचं का कार्ड जरी घा गहाळ झालं तरी त्याच्यासाठी आम्ही आमच्या मोबाईल बँकिंगमध्ये त्या कार्डच्या संदर्भामध्ये कार्ड ब्लॉक करण्याची पण अरेंजमेंट आता आम्ही इमिजिएटली करतोय. याच्यासाठी आमच्याकडे ऑलरेडी कॉल सेंटर आहे, पण त्याच्यानंतर हेही फीचर आम्ही ॲड करतोय की तो इमिजिएटली दुसऱ्या फोनवरनं ते कार्ड तुमचं ब्लॉक करू शकेल.
धन्यवाद. तर आता आपण बघितलं, आज वसई जन जनता सहकारी बँकेने जे कार्ड आज उद्घाटन केलेलं आहे हे कार्ड पालघर जिल्ह्यामध्ये प्रथमच उद्घाटन झालेलं आहे आणि ह्याचा फायदा जनतेला, स- ग्राहकाला आणि बँकेला देखील होणार आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह बाबा जवार. नमस्कार.